शिवस्वराज्य कोकण संघटना स्वायत्त कोकण समिती पुढील दहा वर्षात लांजा तालुक्यातील शेतकरी, युवक, महिला, मच्छीमार, उद्योजक सर्वांनी एकत्र येऊन संपूर्ण लांजा शाश्वत विकासाचे आदर्श मॉडेल बनविण्यासाठी काम करूया. लांजा तालुक्याच्या व्हिजन डॉक्युमेंट्स बनवण्याच्या प्रक्रियेची सुरुवात. राजापूर व्हिजन दोन हजार चौतीस परिषद सायंकाळी तीन ते सहा वाजेपर्यंत. राधा मिलन चित्रमंदिर हॉल, संभाजी पेठ, बाजारपेठ, राजापूर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. पर्यटन, शेती, बागायती, मत्स्य उद्योग, शिक्षण, आरोग्य, शहर विकास, ग्राम विकास इत्यादी. एक महत्त्वपूर्ण परिषद. पुढील दहा वर्षाचे राजापूर तालुक्याच्या विकासाचे नियोजन. संजय आत्माराम यादव उर्फ यादवराव, अपक्ष उमेदवार, राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघ. फणस निशाणीवर या चिन्हासमोरील आठ नंबरवर बटन दाबून संजय आत्माराम यादव उर्फ यादवराव यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. नका विकू आपली भूमी, संघटितपणे करू विकासाची आखणी.